काहीतरी वेगळं आणि झटपट असं खायचं असेल ना तर अगदी पाचच मिनिटात आपला हा फ्राईड राईस बनवून तयार होतो. खूप छान चवीला लागतो आणि भरपूर अशा आपण भाज्या देखील वापरलेल्या आहेत. तर फ्राईड राईस बनवण्याकरिता अशा पद्धतीने मी इथे ना भात शिजवून घेतलेला आहे किंवा उकडूनसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण एक वाटीभर तांदूळ ना मी इथं शिजवून घेतलेला आहे. परत पॅनमध्ये इथं मी दोन चमचे ना तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरून घेतलेला लसूण. तर सात आठ लसूणच्या पाकळ्या अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि सोबतच इथे मी एक इंच बारीक चिरून घेतलेलं अद्रकसुद्धा टाकून घेणार आहे आणि एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. तर इथे आपण चटणीचा वापर करणार नाही, त्याच्यामुळं तिखटाप्रमाणे आपल्याला इथं एक हिरवी मिरची वापरायची. तर अशा पद्धतीने आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे लसूण आणि आल्याचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्णपणे निघाला की मस्त असे आपल्या ह्या राईसला आहे ना चव लागते. सोबतच याच्यामध्ये मी इथं मध्यम आकाराचा कांदा थोडासा आहे ना मोठा मोठाच असा चिरून घेतलेला आहे, जास्त बारीकसुद्धा आपल्याला चिरायचं नाही आहे. तर अशा प्रकारे छान मस्त चिरून घ्यायचं आहे आणि अर्ध्या मिनटासाठी ना तेलामध्ये छान मस्त परतवून घेणार. तर ह्या कांद्याचा रंग बदलायचा नाही, फक्त हलकासा आपल्याला इथं ना तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं परतवून झालं ना तर याच्यामध्ये ना मी एक बारीक चिरून घेतलेलं गाजर आणि शिमला मिरची टाकून घेणार आहे. जास्त आपल्याला बारीक असं भाज्यांचे ना चिरून घ्यायच्या नाहीत, अशा पद्धतीने मस्त आपल्याला चिरे चिरून घ्यायच्या आहेत. वरून मी इथे ना मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे ह्या भाज्या आहेत ना आपल्या पटकन अशा शिजल्या जातात. तरी इथं मी भात शिजवताना देखील मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला जेवढं हे जे काय आपण भाज्या वापरलेल्या आहेत ना त्याकरिताच इथं मिठाचा वापर करायचा आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचा वापर करू शकता. जर मुलं भाज्या खायला कंटाळा करत असतील आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ह्या भा राईसमध्ये जर तुम्ही भाज्या टाकल्या ना तर मुलं आवडीने खातात. तर याच्यामध्ये आपण काही सॉस टाकून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी एक चमचाभर सोया सॉस आणि एक चमचाभर ग्रीन चिली सॉस आणि सोबतच याच्यामध्ये ना मी रेड चिल्ली सॉस एक चमचाभर टाकून घेणार आहे. आणि लगेचच याच्यामध्ये मी एक मोठा चमचाभर टोमॅटो केचप आपल्याला टाकायचं आहे. याच्याने खूप छान मस्त अशी आपल्या ह्या ज्या rice आहे ना याला चव लागते. तर सगळे साहित्य आपलं इथं टाकून झालेलं आहे. तर ह्या भाज्यांमध्ये पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि अगदी थोडंसं मी अर्धा चमचा भर आहे ना इथं व्हाईट व्हिनेगर टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं ह्या भाज्यांसोबत सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ह्या भाज्या आहे ना आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची अजिबात गरज लागत नाही, अशासुद्धा पटकन अशा शिजल्या जातात. आणि ह्या भाज्या आपल्याला जास्त देखील शिजवून घ्यायच्या नाहीत. हर हलकासा आपल्याला आहे ना ह्या भाज्यांमध्ये ना क्रंचीनेस हवा, कारण की खाताना आपण जेव्हा हा rice खातो ना तर तेव्हा खूप छान मस्त ह्या भाज्या आहे ना लागतात. तर अशा प्रकारे मी सर्व काही जे काही सॉस टाकले होते ना ते व्यवस्थित अशा मिक्स करून झालेले आहेत. आता लगेच आपण जो काही भात तो शिजवून घेतला होता ना तर तो टाकून घेणार. तर इथं भात पाहू शकतात अगदी मस्त मोकळा अगदी सुटसुटीत असा आपला आहे. तर ह्या राईससाठी ह्याच प्रकारे आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर मोकळा आणि सुटसुटीत असा भात असला ना तर मग मस्त असा आपला हा rice बनवून तयार होतो. तर हे बघा सर्व काही जो काही भात आहे आपण तर ह्या सॉसमध्ये किंवा ह्या भाज्यांसोबत व्यवस्थित असं मिक्स करून घेणार.
तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मी सर्व काही भाज्यांसोबत किंवा सॉससोबत हा ता जो काही भात आहे तो मिक्स करून घेतलेला आहे. तर इथं आपला आता भातसुद्धा शिजवून घेतलेला आहे आणि भाज्या देखील शिजवलेल्या आहेत, त्याच्यामुळं जास्त वेळ काही लागणार नाही. अगदी झटकीपट आपला इथं rice असा बनवून तयार होईल. आता सगळ्यात शेवटी इथे एक चमचाभर मी ना काळी मिरी पावडर टाकून घेणार आहे आणि सोबतच इथं मी ना पातीचा जो कांदा असतो ना त्याचा हिरवा भाग तो तो अशा पद्धतीने बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि मग त्याला आपण वरून असा टाकायचा आणि मिक्स करायचं. झाला आपला मस्त असा फ्राईड राईस इथं तयार. तर जास्त वेळ पाहू शकता तुम्ही, जास्त वेळसुद्धा लागला नाही, अगदी झटपट असा आपला हा rice बनवून तयार झालेला आहे. तर नेहमीचा भात आणि खिचडी खाण्यापेक्षा जर का तुम्ही अशा प्रकारे भरपूर अशा भाज्या वापरून हा rice बनवला ना तर मुलंसुद्धा मस्त आवडीने खातात. तर मुलंच नाही तर मोठेसुद्धा आवडीने खातील. खूप छान मस्त चवीला लागतो आपला हा rice. तर मग कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि आपली जी काही रेसिपी ती भरपूर अशा लोकांसोबत शेअर करा.